आम्हाला भूक लागली म्हणून आम्ही किराणा दुकानात आलो. इथं पण काय तर लोक आहेत. आम्ही बिस्किट पुडा या ठिकाणी घेतोय. दादा, केवढ्याला बिस्किट पुडा? 10 रुपयाचा आहे का हे? ठीक आहे, त्याचे पैसे दिले जातील तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. दादा, काय सांगाल की सध्या ते राजकारणाचं वारं वाहत आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीचं वारं वाहत आहे आणि काय वाटतं याबद्दल आपल्याला?
नाही, नाही, गोरे साहेबांनी दिलेत 5 कोट, पण नेत्यानेच भरलं त्यांचं पोट आणि जनतेचा घेतला नरडीचा घोट.
हां.
आज त्यांचा तिथं व्यवसाय आहे, जवळजवळ 76 लोक मयत झाले त्यांच्या व्यवसायासाठी.
बर.
आणि त्यांनीच ते सांगितले 5 कोट दिलेत, 5 कोट फक्त कागदावर दिले, ते प्रत्यक्षात काहीच दिलं नाही, काहीच दिलं नाही.
बर. दिले नाही. आधी कधी दिलेत 5 कोटी अशी माहिती तुम्हाला कुठे मिळाली?
नाही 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 नाही, नुसतं भाषणात त्यांना म्हणलेलं आहे, अद्यापपर्यंत अजूनपर्यंत दिलेलं नाही. ते मार्चच्या नंतर देऊ म्हणलेत, मार्च हा देऊ म्हणलेत, असं काय दिलेलं नाही.
देऊ म्हणले. बर. कुठल्या भाषणामध्ये बोलले होते पालकमंत्री?
टेंभुर्णीच्या भाषणात म्हणले होते, ऐकलं.
ते तुम्ही ते ऐकलंय. मग दादा शब्द पालकमंत्री पाळतील ना त्यांचा शब्द दिलेला?
आता काय माहीत आता पाळतीन का नाही, तर खालच्या नेत्यांना कोणालाच माहीत पाळतीन का नाही.
बरोबर. त्यामुळे 5 कोटी रुपये दिलेले दिलेले नाहीत.
नाही, हा नुसतं आश्वासन दिलेत ते म्हणतात की दे तू 5 कोट, पण नेत्यानं भरलं त्यांचं पोट आणि जनतेच्या ह्याचा घेतला नरडीचा घोट.
हम्म. बर. नरडेत. म्हणजे इथला विकास झाला नाही कोंढार भागाचा.
काहीच झाला नाही.
किती दिवसापासून आपण पुणे राहताय?
जवळजवळ आता माझं वयच आहे 32 वर्ष, 32 वर्षापासून हिथंच राहतोय, काहीच झाला नाही विकास.
बरं, विकास काय झाला नाही. आता रस्ते चकाचक झाले, ऊस कारखान्याला जातोय, सगळं व्यवस्थित झालंय.
ना ना, त्यांचा विकास झाला, नेते मंडळीचा विकास झाला, पण जनतेचा काय विकास झालेला नाही.
बरं, त्यामुळे नाराज आहे तुम्ही.
नाराज म्हणजे नाराज 100%. तुम्ही बघा, आज धरण आमच्या उशाला आहे, पण रान्नीला प्यायला पाणी नाही.
हम्म.
8 दिवस झालं रान्नीत प्यायला पाणी नाही. महिलांना काय, तुम्ही महिलांना जाऊन विचारा परिस्थिती काय आहे.
हम्म, हम्म.
महिला रोज पाणी वाहतात डोक्यावरून, लय गंभीर परिस्थिती आहे.
बर, डोक्यावरून. बरं, अशी गंभीर परिस्थिती आहे.
जवळजवळ विरोध पार्टीची 35 वर्ष झालं ग्रामपंचायत आहे.
हम्म.
तुम्ही येऊन बघा आज सध्या काय परिस्थिती आहे.
बर.
आणि देवस्थानचा मुद्दा एक लय गाजतोय.
बर.
देवस्थानला आज जवळजवळ तुम्ही सांगा, इनकऱ्याला आता द्यायला सध्या पैसे नाहीत, इनकऱ्याला वर्गणी देऊन पैसे आहेत.
बर.
हे म्हणतात आम्ही विकास केला, विकास केला.